निसर्गाच्या कुशीतील स्वप्नातील घर आता नेरळमध्ये. श्री साई सृष्टी पॅराडाईज, निसर्गरम्य माथेरानच्या पायथ्याला श्री बालाजी इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रकल्प, सर्व सुविधांयुक्त श्री बालाजी सृष्टी पॅराडाईज. संपर्क अरुण तांबोळी, 8888912222. उमेदवारी जाहीर होण्यापूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांनी मावळ लोकसभा मतदारसंघात प्रचार सुरू केला होता. मुलाबरोबर वडिलांनी देखील मावळ लोकसभा मतदारसंघात आपली कंबर कसली आहे. खुद्द शरद पवार यांनीच पार्थ पवार यांचे नाव जाहीर केल्यानंतर वडिलांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी माढामधून आपली उमेदवारी मागे घेतल्याने पार्थ पवार यांची मावळमधील उमेदवारी निश्चित मानली जाते. त्यासाठीच मावळ मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांचे दौरे सुरू झाले. आज ते पनवेल दौऱ्यावर आले होते. मात्र पार्थ पवारांच्या उमेदवारीबाबत त्यांना विचारलं असता त्यांनी कुणाला कुठून उमेदवारी द्यायची याचा निर्णय प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील घेणार असल्याचं सांगितलं.
अजून कुणाची उमेदवारी 48 मध्ये फायनल नाही. ज्यावेळेस काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस, आम्ही 48 जागा काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या दिलेल्या उमेदवारांच्या निवडून याव्यात म्हणून मी आलेलो आहे. समजलं का? त्याच्या संदर्भामध्ये जे कोणी असतील, जे कोणी उमेदवार असतील त्या उमेदवाराला त्याचा फायदा त्या ठिकाणी होईल. आणि मी फक्त इथंच येत नाही, मी सगळीकडे जातो. मी शिरूरमध्ये गेलो, मी बारामतीमध्ये गेलो, मी ह्याच्या आपल्या मावळमध्ये गेलो. म्हणजे काही शेवटी आपल्याला सगळीकडच्या जास्तीत जास्त जागा निवडून आणणं हे आमचं सगळ्यांचं ध्येय आहे. अजून कुणाची उमेदवारी 48मध्ये फायनल नाही. ज्यावेळेस काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची लिस्ट बाहेर पडेल, अधिकृत लिस्ट, त्यावेळेस तुम्हाला कळेल की कुणाची उमेदवारी.
पार्थ पवार यांच्या प्रचारार्थ माजी उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी पनवेल येथे आज आघाडीच्या कार्यकर्त्यांची बैठक घेतली. दरम्यान पार्थ पवार यांनी सकाळी एकविरा देवीचं दर्शन घेऊन प्रचाराला सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी पिंपरी चिंचवडमधील मेळाव्यात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला. शरद पवार यांनी बूथ प्रमुखांशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संवाद साधत असताना पार्थ पवार यांनी उपस्थिती लावली. प्रचाराच्या दृष्टीने आज पार्थ पवार हे मावळ लोकसभा मतदारसंघातील karjat, उरण आणि पनवेल येथील कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.